मित्रांनो, जवळजवळ 10 ते 15 दिवसापासून इथे पाऊस चालला होता आणि या पावसामध्ये बघा हे कांद्याची अवस्था कशी झाली बघा. हे कांदा बघा, इथे पुढे या तुम्ही, आयुष्य दाखवा पुढे येऊन बघा. ही कांद्याची अवस्था 15 दिवसामध्ये सलग पडणाऱ्या पावसामधून हा कांदा आता वाचलेला आहे. आणि याच्यावर पूर्वी आपण बघा याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी घेतली होती. बघा तुम्हाला या वावरामध्ये काहीच गवत दिसणार नाही. बघा यामध्ये तुम्हाला काहीच गवत दिसणार नाही. बघा असं दाखवा, असं कांद्याचा पट असेल आपण याच्यामध्ये काही गवत दिसणार तुम्हाला. याच्यामध्ये आपण कांद्याच्या तणनाशकामध्ये गोल्ड, टका सुपर आणि डिक्लिन ह्या 3 औषधं आपण 25-25 ml मारले होते. एकच फवारणी घेतली, काही गवत राहिले नाही. बघा खाली बघा, जमीन बघा, काहीच गवत दिसत नाही. आणि आता ह्या प्लॉटला सलग 15 दिवस पाऊस पडतोय आणि 15 दिवसात पाऊस पडल्यानंतर याला आता आपल्याला एक फवारणी करायची. या फवारणीमध्ये आपण काय औषध वापरणार होते मी तुम्हाला सांगतो. आता या फवारणीमध्ये याला आपण कीटकनाशक मारायचं आहे, याला टॉनिक मारायचं आहे आणि याला एक बुरशीनाशक मारायचं आहे. हे 3 कॉम्बिनेशन आपण एकत्र करणार आहोत. यासाठी मी तुम्हाला दाखवतो मी काय औषध मारणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही बघा कांद्याचा प्लॉट बघून घ्या कसे कांदे आहेत. हे कांदे जवळजवळ आता एका महिन्याचे कांदे झाले, एक महिना झाले कांद्याची लागवड होऊन. ही कांद्याची अवस्था अशी आहे. आणि आता आपण याला तुम्हाला मी काय औषध मारणार हे मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट थांबा. आता आपण त्याला बायोविटाचं टॉनिक मारणार आहे. बायोविटा कंपनीचं टॉनिक आहे. आपण हे एका पंपाला 50 ml घेणार आहोत. एका पंपाला 50 ml घ्यायचा आहे. त्यानंतर हे ॲग्रोस्टार कंपनीचं रुष्टम म्हणून टॉनिक आहे. हे रुष्टम म्हणून बुरशीनाशक आहे. हे एका पंपाला आपण 35 ml घेणार आहोत. यानंतर त्याच्यामध्ये आपण आणखी एक बुरशीनाशक टाकणार आहोत. त्या बुरशीनाशकाचं नाव आहे मॉन्टज म्हणून बुरशीनाशक आहे. हे आपण एका पंपाला 35 ते 40 ग्रॅम टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण बुरशीनाशकाची फवारणी करणार आहोत या कांद्याला. तर अशा प्रकारची फवारणी आपण करणार आहोत आणि हे औषध आपण एकत्र कालवणार आणि याची फवारणी करणार. आणि इथं आपली कमीत कमी 10 ते 12 पंप होतील. सर, तर आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं, हमला. हमला एक कीटकनाशक आपल्या याच्यावर मारायचं आहे, हमला आणि बुरशीनाशक मारणार आहोत आपण आता याच्यानंतर. मारण्याकरता आपल्या जवळजवळ 10 ते 12 पंप होणार आहे. त्याकरता आपण जवळ 10 मगे पाणी घेणार होते. बघा आता पाणी घेताना लई दिवस साठवण्याकरता पाणी घ्यायचं नाही मित्रांनो. आता आपण हे 1 2 3 4 5 6 7 8 9 असे 10 मापं घ्यायचे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हमला. कांद्याची पात वाकडी झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हमला. आपल्याला करायचे 10 पंप. हमला टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता हे बुरशीनाशक टाकणार आपण. बुरशी हे साप पावडर आहे थोडक्यात, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याकडे पहिले घरी शिल्लक होती, त्यामुळे ती बैली होती, ती टाकून दिली याच्यामध्ये. असं 10 पंपाचं कॉम्बिनेशन केलेलं आहे आपण. आता हे रुष्ट म्हणून हे बुरशीनाशक आपण हे टाकणार आहोत, कारण की पाणी जास्त करून बुरशीनाशक. हे बघा, आता टाकतो आपण. ती पुढे वाढली टाकू शकतो, ती पुढे पुढे ना तुम्हाला. हे अशा प्रकारे आपण 10 पंपाचं औषध तयार केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं औषध म्हणजे हे बायोटा, हे घेतलं आहे आपण. कसं? तर याच्यामध्ये हमला, आपण हमला घेतले, हमलामुळे पाथेतल्या किडे, मावा, तुडतुडे मरून जाणार आहेत. त्यानंतर आपण बायोटा घेतले, बायोटामुळे पाण्यामुळेची वाढ होईल, चांगली ताकद येईल, कांद्याची पात वाढली, कांद्याची पात हिरवीगार राहील, हे काम होईल. यानंतर आपण दुसरं औषध घेतलं एक तुष्टम म्हणून, हे पण एक बुरशीनाशक आहे. त्याच्यामुळे पात सरळ होईल, पाथला बुरशीनाशक राहणार नाही. अशा प्रकारचे आपण हे औषध मिक्स केलेले आहेत आणि आता आपण या कांद्याला 10 पंप मारून घेणार आहोत.